जिल्हा परिषदेच्या शाळेतील 181 विद्यार्थ्यांना विषबाधा. पैठण तालुक्यातील केकत जळगावची घटना. पोषण आहारात बिस्किट दिल्याने घडला प्रकार. छत्रपती संभाजीनगर पैठण तालुक्यातील केकत जळगाव जिल्हा परिषद शाळेमधील सुमारे 181हून अधिक विद्यार्थ्यांना बिस्किटातून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला आहे. बिस्किट खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना मळमळ, उलट्यांचा त्रास होऊ लागल्यानंतर पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आणि या प्रकारामुळे पालक संतप्त झाले आहेत. यातील काही विद्यार्थ्यांची प्रकृती नाजूक असून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं आहे. पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करण्यात आलं होतं. हे बिस्किट खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांचं पोट दुखू लागलं. काही जणांना मळमळ, उलट्या होऊन सुमारे 293 विद्यार्थ्यांपैकी 181 विद्यार्थी तापाने फणफणल्याचा प्रकार समोर आला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. काहींना सलाईन लावण्यात आला आहे. सर्व मुलांचे उपचार सुरू असून 10 मुलांची प्रकृती नाजूक असून त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
केकत जळगाव, पैठण तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या गावामध्ये काल दुर्दैवी घटना झालेली आहे. शाळेमध्ये आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विषबाधा झालेला आहे. 296 मुलापैकी 293 मुलापैकी 181 मुलाला विषबाधा झाले आहे. पूर्ण मुलं काल पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले होते. पूर्ण पालक मंडळी काल पूर्ण गाव तिथं पाचोडमध्ये होतं आमचं. पण रात्रीच्याला मुलाच्या प्रकृती खूप चिंताजनक वाढल्यामुळं तिथल्या डॉक्टर साहेबांनी आज रेफर करून संभाजीनगर इथं चिकलठाणा घाटीला दिलेला आहे. आमची विनंती आहे माननीय केसरकर साहेब जे शिक्षण मंत्री आहेत व शासनाला माननीय मुख्यमंत्री साहेबांना देखील विनंती आहे, आमच्या गावाकडे लक्ष द्या. वरना अन्यथा काय होऊ राहिलं, आमचे मुलं जे आहेत यांची प्रकृती जर आणखीन खराब झाली तर काही व्यतिरिक्त प्रकार होऊ शकतो. त्यामुळे आमची विनंती आहे, याला शासन जबाबदार आणि याची जबाबदारी कोण घेणार आहे अशी आम्हाला शासनाला विनंती आहे. कृपया याची लवकरात लवकर काळजी घ्या अशी तुम्हाला विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.